नमस्कार, मी जगदीश नामदेव बोंद्रे, शापूर, जिल्हा ठाणे. मी माझी आई ही कविता सादर करणार आहे. 9 महिने पोटात झेली बालाचा भार, 9 महिने पोटात झेली बालाचा भार, अनमोल जन्म देऊन आई होई उदार. आईपासून जीवनाचा अध्याय होई सुरू, आईपासून जीवनाचा अध्याय होई सुरू, आईच असते प्रत्येकाचा पहिला गुरु. आईच बिंबवते मनावर संस्कृती आचरणाचे धडे, आईच्या हाताला पकडून चालतो मी पुढे. लेकरावर धरते सदा कृपेची सावली, लेकरावर धरते सदा कृपेची सावली, आई दिसे मला पंढरीची विठू माऊली. ठेच लागताच मुखातून नाव येतं आई, ठेच लागताच मुखातून नाव येतं आई, आईच्या पुण्याईने मी हे सुंदर जग पायी. लेकराच्या सुखासाठी दिनरात झटते, लेकराच्या सुखासाठी दिनरात झटते, प्रेमाचा न उलगडणारा सागर असते. लेकरासाठी सोसते रखरखत्या उन्हाच्या झला, लेकरासाठी सोसते रखरखत्या उन्हाच्या झला, आईतून वाहतो उत्कट मायेचा अविरत झरा. आई तू आहेस प्रेमाची सजीव मूर्ती, आई तू आहेस प्रेमाची सजीव मूर्ती, किती उपकार केलेस तू या देहावरती, किती उपकार केलेस तू या देहावरती. धन्यवाद.